हो, आता तुम्हाला माहित आहे नगरपालिका इलेक्शन चालू आहे आता. कसं काय हाल हवा जरा जरा विचारूया यांना. बघू शकताय आता साहेबाच्या बंगल्यावर जरा हाय जमले ते नेते भरपूर आहे, ते गर्दी झाली आता. जरा विचारूया जरा कसं कसं काय जरा वातावरण जरा विचारूया जरा. जरा सांगा जरा काका जरा काय कसं कसं गाव कुठलं काका तुमचं?
गाव आमचं आजनाळ आहे.
आजळण्याचं आहे होय.
हां,
बरं आता कसं कसं आता तुम्हाला माहिती आहे नगरपालिका इलेक्शन लागले काय सगळ्याला माहितीच आहे.
होय,
मग काय म्हणते वातावरण जरा सांगोल्याचं कसं कसं कळू जरा.
वातावरण चांगलं आहे सांगोल्याचं.
तरी चांगला आहे नुसतं माहिती नाही कसं पाठिंबा बाबासाहेबांनी पाठिंबा म्हणजे कसा कसा काय.
आमची जी होलार समाजाची लोक जी आहेत तिथं, आमची जी होलार समाजाची लोक तालुक्यात आहेत ती त्यांना आम्ही मतदान उद्याच्याला मागणार आणि बाबासाहेबाच्या मारुती आबाला आम्ही निवडूनच देणार. हा.
बेस्ट, धन्यवाद. सुरुवातीच बस आमच्या पाहुण्याने केली म्हणल्यावर सुरुवातच पाहुण्याने केली म्हणल्यावर आता ह्याकडे बी विचारा जरा दुसऱ्याने. तुम्ही माणसाला नुसतं पाहुण्यासनी विचारलं, दुसऱ्याने जरा विचारूया. तुमचं सांगा कसं कसं.
होलार समाज पुरोगामी सामाजिक संघटना या संघटनेच्या वतीने अ, सांगोला शहर विकास आघाडीला जाहीर आम्ही पाठिंबा देत आहोत.
बेस्ट. तुमचं नाव सांगितलं ना काका मला?
केशव हेगडे, सोनलवाडी.
सोनवाडी आला का गावाला? हे तर गावाला भेटला. आता काय करावं आता, मी बी सोनवाडी जात आहे आता.
मी होलार समाज पुरोगामी होलार समाज संघटना सामाजिक संघटना तालुका अध्यक्ष मी आहे आणि आम्हा सर्वांच्या वतीनं, आपल्या आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही बाबासाहेब आणि हे आपले बनकर आबा यांना पाठिंबा सर्व जाहीर केलेला आहे आणि त्यांची भेट त्यांना पाठिंबा देण्यासाठीच आम्ही इथं आज आलो आहे आणि ते निवडून येणार हे निश्चितच आहे.
बेस्ट. अरे वागा, बेस्ट, धन्यवाद. बस मी
हा.
मी बिरू भंडगे, सांगोला नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक या निवडणुकीमध्ये आमची संघटना होलार समाज पुरोगामी सामाजिक संघटना या संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही आता इथं आलेलो आहोत.
हा
तर बनकर आबांना आम्ही सगळे पाठिंबा देऊन निवडून आणण्याचा निश्चय केलेला आहे.
भारतीय होलार समाज संघटना यांचा बनकर आबासनी जाहीर पाठिंबा दिलेला बघू शकता तुम्ही.
होलार समाज पुरोगामी सामाजिक संघटना होलार समाज पुरोगामी सांग सामाजिक संघटनेतर्फे अ, सांगोला शहर विकास आघाडीला आमचा जाहीर पाठिंबा आहे.
हा सांगा जरा. बेस्ट, धन्यवाद.
आपण होलार समाजाच्या वतीनं सांगोला शहर विकास आघाडीला पाठिंबा दिल्याबद्दल मी आपल्या सांगोला विकास आघाडीतर्फे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
बेस्ट, धन्यवाद.
धन्यवाद. आबासाहेबांचा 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 विजय असो.
विजय असो. आमदार
बाबासाहेब देशमुखांचा आमदार बाबासाहेब देशमुखांचा विजय असो.
विजय असो.
बाळासाहेब येरग्यांचा विजय असो. बाळासाहेब येरग्यांचा विजय असो.
असे नवनवीन बनण्यासाठी नामदेव गारे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.